बेडर बेरड रामोशी समाज राष्ट्रीय संघ समितीची कराड येथे बैठक. रामोशी बेरड समाजाच्या विविध मागण्यांवर चर्चा. रामोशी बेरड समाजाच्या विविध मागण्या आणि न्याय हक्कासाठी रामोशी समाज एकत्रीकरण गरजेचा आहे. या उद्देशाने बेडर बेरड रामोशी समाज राष्ट्रीय संघ समितीची बैठक कराड येथे शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच पार पडली. यावेळी समितीच्या माध्यमातून रामोशी समाजाच्या विविध मागण्या आणि विविध अडचणी याबाबत वरिष्ठ पदाधिकारी यांनी चर्चा करून मार्गदर्शन केले. या बैठकीस अध्यक्ष रामदास आबा धनवटे, उपाध्यक्ष संजय चव्हाण, मार्गदर्शक अप्पासाहेब चव्हाण, सर्व समिती तसेच कराड पाटण तालुक्यातील रामोशी समाजाचे कार्यकर्ते, रामोशी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कराड बैठकीचे नियोजन शंभू मदने यांनी केले. सत्कार बहिर्जी नाईक यांचे वंशज आबा जाधव यांनी केले. आभार प्रशांत चव्हाण यांनी मानले. सामाजिक कार्यकर्ते सागर मंडले, शिरतोडे सर, अनिल मदने उपस्थित होते.